आर्थिक देवाणघेवाणीच्या वादातून घनसोलीतील एका लहान मुलाचे अपहरण केल्याची घटना घडली होती. मुलाच्या पालकांनी कोपरखैरणे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देताच पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारावर 1.5 तासात आरोपीला रबाले या ठिकाणावरून अटक केली असून अपहरण केलेल्या मुलाची सुखरूप सुटका केली आहे. आरोपी राज भालेराव आणि सतीश गरुड हे दोघेही आरोपी मुलाला नाशिकला घेऊन जाण्याच्या तयारीत असतानाच दोघांनाही रबाळे येथून अटक केली असून आणखी दोघांचा शोध कोपरखैरणे पोलीस करत आहेत.
जय हिंद. काल कोपरखैरणे पोलीस हद्दीमध्ये संध्याकाळी 9:30 वाजता संजय भोसले, सेक्टर 3 घनसोली यांच्या घरी 4 आरोपितांनी त्यांच्या 15 वर्षाच्या मुलाला आर्थिक व्यवहारातून किडनॅप केलं. साधारण 9:45च्या दरम्यान संजय भोसले व त्यांचं कुटुंबीय पोलीस स्टेशनला आलं. त्यांनी पोलिसांना तक्रार दिली. तक्रारीचं सिरियसनेस बघून आम्ही ताबडतोब 3 पथकं तयार केले. त्यामध्ये गुंडा पथक, डीबी पथक आणि स्टेशन आणि बीट मार्शल्स. आरोपीच्या नावावरून त्याची माहिती काढली. त्या माहिती काढून आरोपितांनी ज्या मुलाला किडनॅप केलं होतं त्या मुलांवरूनच, मुलाच्या फोन नंबरवरूनच फिर्यादीला फोन केला गेला होता आणि त्यामध्ये 12 लाख रुपयाची खंडणी मागणी होती. 12 रुपये दिले तरच आम्ही तुमच्या मुलाला सोडू असे त्यांनी धमकी दिली होती. ह्या दरम्यान आम्ही आरोपिताचं आणि फिर्यादीचं बोलणं चालू ठेवून त्यांच्या पैशाची मागणी पूर्तता करतो असं आम्ही त्या खेळत ठेवलं आणि त्या अनुषंगाने आमचे गुंडा पथकाचे API कुंभार आणि त्यांची टीम त्यांच्या मोबाईलच्या लोकेशनवर ट्रॅक करत होते. त्या अनुषंगाने दुसरी आमची DB team, API Maharana त्यांची टीम ही साध्या वेशामध्ये फिर्यादीच्या घरी दावा धरून बसले होते आणि तिसरी टीम API Bodke आणि त्यांचे बीट मार्शल्स हे हद्दीमध्ये सर्व CCTV footage आणि त्यांचे ज्या रस्त्यावर घेऊन गेले हे चेक करत होते. ह्याच्यामध्ये आम्हाला त्यांचं लोकेशन रबाळे MIDC असं मिळून आलं. त्या लोकेशन आणि त्या बोलण्याच्या ह्याच्यावरून आम्हाला गाडी नंबरही कळला. मुलांनी बोलता बोलता फोनवर सांगितलं की स्कोडा पांढऱ्या कलरची गाडी आहे. त्या अनुषंगाने आम्ही त्याचं सोशल मीडियावरचं पोर्टफोलिओ चेक केला आरोपिताचं. त्याच्यावरून त्या गाडीवर एक फोटो मिळून आला. पांढऱ्या कलरची स्कोडा गाडी असं म्हणल्यानंतर आम्हाला गाडी नंबर मिळाला आणि त्या अनुषंगाने आम्ही रस्त्यावरचे CCTV footage check करत आम्ही सापळा रचला. त्या अनुषंगाने पांढऱ्या कलरची गाडी ही रबाळे MIDCमध्ये आमच्या API कुंभारांच्या टीमला दिसली आणि ताबडतोब आम्ही ते इंटरव्ह्यू करून त्यामध्ये आम्ही जो मुलगा होता 15 वर्षाचा, पहिले त्याला वाचवण्यासाठी त्याला ताब्यात घेताना 2 आरोपी आम्ही ताब्यात घेतले. त्यातील 2 आरोपी पळून गेले. जे आरोपी ताब्यात घेतले त्यातला एक आरोपीचं नाव आहे राज भालेराव, दुसरा आरोपी आहे गरुड. बाकीचे 2 आरोपी फरार झाले, त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. दोन्ही आरोपी त्यांना आम्ही कोर्टापुढे हजर केले असता कोर्टाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कस्टडी दिली आहे.
ह्या आरोपितांचा पूर्व इतिहास बघत असता राज भालेराव विरुद्ध नाशिक या ठिकाणी गुन्हे नोंद आहेत आणि ह्यांनी आणखी असे काही गुन्हे केले आहेत का आणि नक्की हे गुन्हा कुणाच्या सांगण्यात नाही केला, ह्याचं ब्रेन चाइल्ड कोण आहे याचा आम्ही तपास करत आहोत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी शोधण्यासाठी आम्हाला माननीय आमचे पोलीस उपायुक्त ढाणे सर, आमचे ACP Budhwant sir यांनी मार्गदर्शन केलं. त्या अनुषंगाने 9:45 वाजता आम्हाला तक्रार प्राप्त झाली आणि 11 वाजता आम्ही मुलाला ज्याला किडनॅप केलं होतं त्याला आम्ही सुखरूपपणे ताब्यात घेतलेलं आहे. तर असे काही तक्रार असतील किंवा कोणा याच्यावर काही तक्रार असतील तर नागरिकांनी ताबडतोब 112 क्रमांकावर कॉल करावं आणि ताबडतोब त्या ठिकाणी पोलीस येऊन आपल्याला नक्कीच मदत करेल. जय हिंद.